नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराडसाठी सीआयडी पथक नेमण्यात आले आहे. त्यांच्या विरोधात खंडणी आणि संतोष देशमुख हत्येचा आरोप आहे. पुण्यातून दोन पथकं पहाटेच रवाना झाली तर एक पथक सकाळी शोधासाठी पाठवण्यात आले आहेत. यातच वाल्मिक कराड आज पोलिसांना शरण जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी याबाबत मोठं भाष्य केलं आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले की आजच्या दिवसभरात वाल्मिक कराड हा पोलिसांकडे स्वाधीन होईल असे त्याच्या निकटवर्तीयांकडून समजले आहे. ही माहिती मी का देतोय, कारण तो स्वतः पोलिसांना स्वाधीन झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात येईल. या पत्रकार परिषदेत त्याला पुण्याजवळील एका घाटात गाडीतून गोवा किंवा असे कुठेतरी लांब जात असल्याची माहिती पोलिसांना खबरींकडून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून त्याच्या गाडीसमोर आडवी गाडी टाकून त्याला अडविला आणि त्याच्या कॉलरला धरून त्याला खेचत आणून गाडीत बसवला. अशा सगळ्या कहाण्या प्रस्तुत करण्यात येतील. परंतु महाराष्ट्राने अशा कुठल्याही कहाण्यांवर विश्वास ठेवू नये, कारण त्याला पकडायचा असता तर त्याला कधीच पकडला असता. तो शानमध्ये कडक कपडे घालून पुण्यातील किंवा महाराष्ट्रातील कुठल्या तरी पोलीस ठाण्यात येईल आणि स्वतःहून स्वाधीन होईल. पण त्याला रंग मात्र शौर्याचा देऊन त्याला कसा फरफटत आणला अशा बातम्या लावायला सुरुवात केली जाईल. मला या सरकारला एवढेच सांगायचे आहे, जो बूंद से गई हो हौद से नहीं आती. अजूनही त्याला 302चा आरोपी का करत नाही? त्याला मोक्का कधी लावणार याचे उत्तर मिळाले नाही. न्यायालयीन चौकशीसाठी कोण न्यायाधीश चौकशी करणार याचे उत्तर मिळाले नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे.